मध्यरात्र झालेली होती. गावामधले परिसरामधले लोक सगळे काही शांतपणाने झोपलेले होते. लांबून लांबून कुठंतरी कुत्रे भुंकण्याचा आवाज येत होता आणि अशातच मध्यरात्री एक महिला झोपेतून उठली होती आणि झोपेतून उठल्यानंतर तिनं तिच्या दिराला आवाज दिलेला होता, कारण की तिचा धीरसुद्धा पूर्णपणे झोपलेला नव्हता. त्याची वहिनी त्याला कधी आवाज देते याचीच वाट पाहत होता, कारण की मागच्या काही दिवसांपासून यांचं ज्या पद्धतीनं बोलणं चालणं एकमेकांकडे बघणं सुरू होतं, कदाचित त्याच संधीची वाट हे दोघंजणंसुद्धा पाहत होते. आणि मग मध्यरात्री ती महिला त्या ठिकाणाहून उठली आणि उठल्यानंतर तिनं तिच्या दिराला त्याच्या रूममध्ये बोलवलं आणि दिराला रूममध्ये बोलवल्यानंतर त्या ठिकाणी दार लावलं, त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली, कॉटवर बसवलं आणि त्याचे कपडे काढायला सुरुवात केली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशातील सिद्धी जिल्ह्यातील वनांचल कुसुमी इथं घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे, लग्न झालेलं आहे आणि तिला एक दीर आहे. आता धीराचं आणि वहिनीचं नातं हे कशा पद्धतीनं असतं हे काही वेगळं सांगायची गरज नाही, पण मात्र या दोघांचं नातं जरा वेगळ्याच पद्धतीचं होतं, कारण की तो धीर त्या वहिनीला मोठ्या प्रमाणात लपून लपून बघत होता आणि ती वहिनीसुद्धा धीर तिला लपून लपून बघतोय या गोष्टीची जाणीव होती. मग या दोघांमध्ये अगदी वहिनीचं धीराचं एक वेगळं नातं होतं. हे दोघं जणांना हसून खेसून खेळून बोलत होते, पण मात्र काही दिवसांपासून यांच्या बघण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये फरक जाणवत होता. मग एक दिवस ती जी महिला आहे ही मध्यरात्री अर्ध्या रात्री झोपेतून उठते आणि झोपेतून उठल्यानंतर तिच्या धीराला आवाज देते. आता आवाज दिल्यानंतर धीरसुद्धा काही गाढ झोपेत नव्हता आणि त्यानं लगेच तो आवाज ऐकला आणि तो त्या तिच्या वहिनीच्या खोलीमध्ये गेला. आता वहिनीच्या खोलीमध्ये गेला, खोलीमध्ये जाऊन तिच्या कॉटवर बसला. या महिलेनं दार लावलं आणि तिच्या धीराचे कपडे काढायला सुरुवात केली आणि कपडे काढायला सुरुवात केल्यानंतर त्या धीराचे कपडे काढून त्याला कॉटवर बसवलं आणि आत्ता 2 मिनिटात आले म्हणून ती महिला थोडं बाजूला गेली आणि धीर तिथं त्याच्या वहिनीची वाट पाहत होता आणि एक वेगवेगळे स्वप्न पाहत होता की त्याची वहिनी तिकडून येईल आणि त्याच्यासोबत सगळं काही करेल म्हणून. ती वापस 1-2 मिनिटात आली आणि वापस जेव्हा आली तेव्हा तिनं थेट तिच्या दिराच्या गुप्त अंगावर, प्रायव्हेट पार्टवर धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि त्याचा प्रायव्हेट पार्टच कापला. जसा त्याचा प्रायव्हेट पार्ट कापला तो जोरजोरात आरडू लागला, जोरजोरात ओरडू लागला आणि आरडत वरडत तो त्या महिलेच्या रूमच्या बाहेर पळाला. रूमच्या बाहेर पळत एवढा आरडत आरडत गेला की घरामधले जे इतर सदस्य आहेत ते झोपेतून उठले आणि काय झालं काय झालं काय झालं त्याला विचारू लागले. पण मात्र तो सांगण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्या ठिकाणी त्याला जे जखम झाली ती स्पष्टपणे दिसत होती. मग ती पाहिल्यामुळं त्याला तात्काळ जवळच्या एका दवाखान्यामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. पण मात्र जखम गंभीर स्वरूपाची असल्यामुळं तिथून त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं आणि उपचारासाठी पाठवण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावर उपचार चालू असतानाच त्याचा जबाबसुद्धा नोंदवून घेतला आणि त्यामध्ये त्याने पोलिसांना सांगितलं की त्याच्या वहिनीनंच त्याच्या गुप्त अंगावर वार केलेला आहे, प्राणघातक हल्ला केलेला आहे आणि यामागं त्यांचा काहीतरी शेतजमिनीचा वाद आहे, शेतजमिनीच्या वादामधून हे सगळं प्रकरण घडलंय असं त्या धीरानं पोलिसांना सांगितलेलं आहे. आता जेव्हा पोलिसांनी त्या धीराची चौकशी करून सगळी काही माहिती घेऊन त्या आरोपी महिलेविरोधात कारवाई केली, तिलासुद्धा तपासासाठी चौकशीसाठी बोलवलं, तेव्हासुद्धा त्या महिलेनं सुद्धा मागच्या काही जमिनीचा वाद आहे आणि त्या जमिनीच्या वादामधूनच हे सगळं प्रकरण घडलंय असं त्या दोघांनी सुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र पोलिसांना या दोघांच्या म्हणण्यावर सुद्धा संशय आहे, यामध्ये तिसरंच काहीतरी कारण आहे असं पोलिसांना संशय आहे. म्हणून पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार आहेत आणि हे नेमकं कशामुळं घडलंय, काय घडलंय असं आता तपास लावणार आहेत. पण मात्र या संपूर्ण घटनेमुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये, राज्यामध्ये मोठी खळबळसुद्धा पसरलेली होती आणि एकच चर्चा सर्वत्र रंगली होती. आता त्या महिलेनं तिच्या दिरावर ज्या पद्धतीनं हल्ला केला यामागे नेमकं काय कारण असू शकतं, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगू शकता. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.